नमस्ते, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन, जुन्या नव्या, पारंपरिक, देशी विदेशी, आंबट गोड या सगळ्या रेसिपींसाठी भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. तर घरच्या घरी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि कृतीने पण सोप्या असणाऱ्या आणि झटपट होणाऱ्या अशा रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग अशा स्वादिष्ट आणि रुचकर सफारीला तयार आहात ना तुम्ही? तर त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि इथून पुढच्या नवीन येणाऱ्या सर्व रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग अजिबात वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी बनवणार आहे तांदळाचा ढोकळा. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी किंवा 1 कप हा तांदूळ घेतलेला आहे. जाडा तांदूळ घ्यायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याच मापाने घ्यायचं असेल, तुम्हाला ढोकळा करायचा असेल तर पाव वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, म्हणजे चणा डाळ घेतली आहे आणि पाव वाटी उडीद डाळ घेतली आहे, ही पण स्वच्छ पुसून घ्यायची आहे. थोडंसं तेल घ्यायचं आहे, स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे आणि 4 दाणे मेथ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत, हे फोडणीसाठी आहे, आणि थोडीशी कोथिंबीर आणि ही फोडणीसाठीचं साहित्य आणि 1 पुडा आपल्याला इनोचा घ्यायचा आहे, म्हणजे साधारण हे 1 चमचा भरेल. इन्स्टंट आहे त्याच्यामुळे आपल्याला हा इनो घालायचा आहे. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. हे आता मिक्सरला मी रवाळ दळून घेत आहे. रवाळ दळायचं आहे, एकदम बारीक नाही करायचंय. ह्याला भाजायचं वगैरे नाहीये, डिरेक्टली आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर दळून होत आहे तर हे मी मेथी दाणा घालून घेते. हे पहा, हे असं रवाळ झालं पाहिजे पीठ, जास्त बारीक नाही करायचं आपल्याला. चला मी हे मिक्सिंग बाउल मध्ये काढून घेते. आता आपण याच्यात स्वादानुसार मीठ टाकून घेऊया आणि आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित पाण्यात कालवून घ्यायचं आहे.
हे पहा, हे असं सरसरीत मिश्रण भिजवायचं आहे आपल्याला, गाठ नाही राहिली पाहिजे पिठाची. आता हे आपल्याला 15 ते 20 मिनिटाकरता झाकून ठेवायचं आहे. हे आता हे 20 मिनिटं भिजवलेलं आहे मी. आता आपल्याला काय करायचंय, याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. पहा, हे मी 1 चमचाभर तेल टाकलं आहे. हे आता हलवून घेऊया. मी दोन्ही प्लेट्सना ऑइल ग्रीस करून घेतला आहे. ही पण तयारी आधी करून ठेवायची आहे. हे असं सरसरीत मिश्रण झालं आहे. आपण याच्यात तेल पण टाकलेलं आहे. पाणी उकळलेलं आहे. त्या प्लेटना आपण ऑइल पण ग्रीस करून घेतलेलं आहे. ही सगळी तयारी झाल्यानंतरच मग याच्यामध्ये आपल्याला हे इनो टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही आधीच इनो टाकून ठेवला तर इनॲक्टिव्हेट होऊ शकतो आणि मग तुमचा ढोकळा फुगणार नाही. मी 2 चमचे दही पण याच्यामध्ये घालत आहे. हे पहा, आता हे छान आपल्याला फेटून घ्यायचं. जेवढं शक्य होईल तेवढं जास्त तुम्ही फेटून घ्या. तर आमचा हा खट्टा मिठा ढोकळा तयार होईल. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मी खालच्या प्लेटमध्ये कमी घालते कारण त्याला फुगायला जागा नाही राहत मग, आणि आपण वरच्या प्लेटमध्ये जास्त घालूया.
15 ते 20 मिनिटाकरता फुल फ्लेमवर वाफवायला ठेवूया. हे पहा, छान फुगलाय. आपण आता शिजलाय का तो पाहूया. एक 2 मिनिटं ठेवूया म्हणजे होऊन जाईल. शिजलाय, स्वच्छ निघाली आहे. फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी राई, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेते आणि आपण आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. चमचा मोहरी टाकूया. काही फोडणी आपण याच्यावर घालून घेऊ. हे पहा, टम्म फुगलेला आहे आणि असा स्पॉन्जी स्पॉन्जी पण झालेला आहे. किती मस्त झाला आहे. हे पहा, कशी छान जाळी पडली आहे. चला तर मग, आवडला का तुम्हाला हा ढोकळा आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. <clears throat> चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.